अबॅकस स्पर्धा परीक्षेमध्ये अल्फोन्सा स्कूलच्या विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. सेंट अल्फोन्सा स्कूल हेरले या प्रशालेमध्ये गेली अनेक वर्ष अबॅकस क्लासेस सुरू आहेत. दरवर्षीप्रमाणे शाळेचे मॅनेजर फादर माननीय बी जी एलेक्स व मुख्याध्यापक फादर माननीय सुरबिन मार्टन यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षीही निपुण अकॅडमीमार्फत अबॅकस क्लासेस सुरू आहेत. या क्लासेसमार्फत होणाऱ्या स्पर्धा परीक्षांमध्ये इयत्ता तिसरीतील विद्यार्थी कुमार यश मानगावे यांनी चॅम्पियनची ट्रॉफी मिळवली, तर इयत्ता दुसरीतील विद्यार्थी कुमार स्मित पाटील व इयत्ता पाचवीतील विद्यार्थी कुमार सिद्धांत पाटील यांनी प्रथम क्रमांक पटकवला. त्याचबरोबर इयत्ता पाचवीतील विद्यार्थी कुमार आरव जाधव व कुमार ओम मसुटे यांनी दुसरा क्रमांक मिळवला, तर इयत्ता पहिलीतील विद्यार्थिनी कुमारी प्रांजल कांबळे व पाचवीतील विद्यार्थी कुमार आयुष कोठावळे यांनी तृतीय क्रमांक पटकवला. सेंट अल्फोन्सा स्कूलमध्ये अबॅकसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी एक चांगला उपक्रम सुरू करून विद्यार्थ्यांचे भवितव्य उज्ज्वल करण्यामध्ये शाळा व्यवस्थापन, मुख्याध्यापक, कर्मचारी व पालक नेहमी प्रयत्नशील आहेत व विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी मार्गदर्शन केले जाते. विद्यार्थ्यांच्या या कौतुकास्पद यशासाठी त्यांना शाळेचे मॅनेजर फादर आदरणीय बी जी अलेक्स व मुख्याध्यापक फादर आदरणीय सुबिन मार्टिन, त्याचबरोबर निपुण अकॅडमीचे श्री प्रदीप पाचोरे सर तसेच सौ पूर्वा पाचोरे मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. ग्रामदेवता प्रतिनिधी संदीप पाटील.